रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया ला करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका काय आदित्य ठाकरेला अशीच लोक लागतात नाईट लाईफ प्रमोट करणारी ब्रीफ ब्रीफ ला प्रमोट करणारी हा कुणाल कामरा त्याचाच कंटर आहे दिशा सालियाची कदाचित मर्डर केस झाकण्यासाठी हा प्रयोग असेल त्याचा संजय राऊत मुळातच ते होळीचा गांजा अजून उतरलेला नाही मला त्या व्यक्तीवर काही बोलायची गरज सुद्धा वाटत नाही हा आदित्य ठाकरेचा फंटर आहे आदित्य ठाकरेंनी सांगितलं असेल तर दिशा साली यांचं मॅटर आता गरम आहे तू जरा काहीतरी काहीतरी बोल काहीतरी डायव्हर्ट करण्यासाठी बोल आणि म्हणून कुणाल कामरा हा त्याच्या पेरोलवर असल्यासारखा आहे आदित्य ठाकरेच्या पण किती जरी झाकलं आमच्या आस्थेवर तो बोलला आहे कुणाल गामरा त्याला काय सोडणार नाही अहो पुरा महाराष्ट्रभर आंदोलन झालं तुम्ही मला माहीत नाही तुम्ही किती कव्हर करता आमच्या जिल्ह्यात झालं सगळ्यांच्या विरोधात त्यांच्या त्यांची नावं तुम्ही घेतली आता कुणाल गामरा हा जो काय बोलला आहे त्याचं समर्थन करतायत का हे मग उद्या काही कोणी बोलायला सुरुवात करेल एवढ्या लक्षात ठेवामध्ये क्षमता आता आहे कोण आंदोलन करायला त्यांच्याकडे आहे कोण जे काय उरले आहेत ना ते कुठल्या तरी कारणामुळे उरलेले आहेत प्रेमामुळे नाही